च्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्ही देखील पीक विमा आणि नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असाल, जर तुमच्या देखील खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल किंवा तुमच्या खात्यावरती या ठिकाणी तुटपुंजी रक्कम जमा झाली असेल आणि तुम्ही देखील माझ्या खात्यावरती या ठिकाणी पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम कधी जमा होणार अशी या ठिकाणी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता गेले अनेक दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचा पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठ हजार कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला आहे. राज्यातील साधारणतः चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत आठ हजार कोटी रुपयांचा निधी हा वर्ग झाला असून आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता आज देखील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे आणि याच बद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर आता आज काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, उद्या काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने रक्कम या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली असून आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे सविस्तर जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव आलं तर येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये पैसे वाटप होणार आहेत आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती रक्कम नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल किंवा या ठिकाणी तुटपुंजी रक्कम तुमच्या खात्यावरती जमा झाली असेल आणि तुम्ही देखील पीक विमा आणि नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असाल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता प्रत्येक महत्त्वाची या ठिकाणी अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, प्रत्येक जिल्ह्याची अपडेट या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता सुरुवातीलाच या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे बघणारच आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता सुरुवातीलाच या ठिकाणी यादीमध्ये आपल्याला नांदेड जिल्ह्याचं नाव बघायला मिळत आहे. आता नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी स्क्रीनवरती बघू शकता, नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एक हजार चारशे चार कोटी रुपये मंजूर केले. नुकसानीपोटी सप्टेंबरमध्ये जिल्ह्याला पाचशे त्रेपन्न कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी पंच्याऐंशी टक्के निधीचे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरण करण्यामध्ये आले असून आता रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत एक हजार चारशे चार कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली असून आता आज देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. नुकसान भरपाईसह आता रब्बी अनुदान म्हणून सरकारच्या माध्यमातून हेक्टरी दहा हजार रुपये देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता दुसरा जिल्हा जर बघायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला आता अहिल्यानगर जिल्हा पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तुमच्या देखील जिल्ह्याची सविस्तर अपडेट आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर या ठिकाणी आता दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावणे पाच लाख शेतकऱ्यांना पाचशे सतरा कोटींची या ठिकाणी वाटप करण्यामध्ये आले असून अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आता अहिल्यानगर जिल्ह्याचा जर विचार केला तर यामध्ये अहिल्यानगर तालुका असेल, त्यानंतर नेवासा, श्रीरा श्रीरामपूर, त्यानंतर राहुरी, कोपरगाव, राहता, संगमनेर, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी अकोले, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, त्यानंतर पाथर्डी आणि शेवगाव अशा पद्धतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आतापर्यंत अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे सतरा कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. नुकसान भरपाईसह शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रब्बी अनुदान देखील या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तिसरा जिल्हा जर बघायला गेलं तर या ठिकाणी आपल्याला आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट बघायला मिळत आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आज देखील आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. जर तुम्ही जळगाव जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की आज आता बऱ्याच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जळगाव जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोनशे नव्याण्णव कोटींची या ठिकाणी मदत जाहीर करण्यामध्ये आली होती आणि त्यानुसार जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोनशे नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये येत आहे आणि नुकसान भरपाईसह रब्बी अनुदान देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता या ठिकाणी जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ती म्हणजेच की आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की आचारसंहितेमध्ये आमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का, कारण की येत्या काही दिवसांमध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे या पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये आता आचारसंहिता लागू होणार आहे आणि या आचारसंहितामध्ये आमच्या खात्यावरती पैसे जमा होणार का असा या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर देखील या ठिकाणी समोर आलं आहे. आता लक्षपूर्वक बघा. राज्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने सुरू केलेली मदत आचारसंहितेमुळे आता थांबणार नाही असं या ठिकाणी आयोगाने स्पष्ट केलं असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट म्हणावे लागेल, कारण की या ठिकाणी आयोगाने आता स्पष्टपणे सांगितलं आहे की आचारसंहितेमध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे, कारण की सरकारने या ठिकाणी आता आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच रक्कम या ठिकाणी मंजूर केली असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आचारसंहितेमध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैशांचे वितरण या ठिकाणी सुरूच राहणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भामध्ये देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता या ठिकाणी थोडक्यामध्ये जर बघायचं झालं तर पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच की एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये अशा पद्धतीने या दोन योजनांचे दोन्ही हप्त्यांचे चार हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आणि नेमका हा हप्ता म्हणजेच की एकवीसवा हप्ता आणि आठवा हप्ता कधी तुमच्या खात्यावरती जमा होणार ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. आता शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जर या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जर बघायला गेलं तर आता यादीमध्ये आपल्याला बीड देखील जिल्हा बघायला मिळत आहे. आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही बीड जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी खुश खबरच म्हणावी लागेल. आता या ठिकाणी पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. साडेचारशे कोटीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग, आतापर्यंत पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये आले. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर बीड जिल्ह्यातील साधारणतः या ठिकाणी आठ लाख शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आले होते आणि त्यानुसार आतापर्यंत पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली असून अजून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी नुकसान भरपाई असेल, त्यानंतर पीक विमा असेल आणि त्याचबरोबर रब्बी अनुदान देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता बीड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघणारच आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता त्यानंतरचा जिल्हा आपल्याला वर्धा बघायला मिळत आहे. वर्धा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून आता आज देखील वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजेच की आज देखील आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी पेपरची अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक बघत चला. वर्धा जिल्ह्यातील तब्बल एक लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे बावीस कोटी रुपये जमा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना वितरणासाठी दोनशे सव्वीस कोटींचा निधी जिल्हाधिकारी यांनी दिली माहिती. म्हणजेच की वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे सव्वीस कोटींचा निधी मंजूर झाला होता. यापैकी एक लाख सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे बावीस कोटी रुपये जमा झाले असून अजून साधारणतः शंभर कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली असून वर्धा देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जर जिल्हा या ठिकाणी बघायला जर गेला तर या ठिकाणी आपल्याला आता नांदेड जिल्हा बघायला मिळत आहे. नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. त्यानंतर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी पाहू शकता, अतिवृष्टी महापूर नुकसानीचे चारशे नऊ कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. म्हणजेच की सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वरती या ठिकाणी चारशे नऊ कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये आला आहे. अतिवृष्टी व महापुरामुळे नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी सोलापूर जिल्ह्याला आतापर्यंत एक हजार पाचशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. तर यापैकी या ठिकाणी चारशे नऊ कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर अजून साधारणतः हजार कोटी रुपयांचा निधी सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. रब्बी हंगामाच्या तोंडावरती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं होतं की रब्बी हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना काही ना काही मदतीचा हातभार लागावा याकरिता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे आणि त्यानुसार सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे आता सोलापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून जालना देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी वितरित होत आहे. आता जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये जालना तालुक्यातील नव्वद हजार शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. त्यानंतर बदनापूर तालुका असेल, त्यानंतर भोकरदन तालुका आहे, त्याचबरोबर जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड आणि घनसावंगी अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे जालना जिल्ह्यातील या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जर आज तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या झाले नाही तर परवा दिवशी होतील. आता सरकारने काय सांगितलं आहे तर बघा, सरकारच्या माध्यमातून सुरुवातीला आठ हजार कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाला. राज्यातील चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुरुवातीला आठ हजार कोटी रुपये जमा झाल्यानंतर राज्य सरकारने पुन्हा अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मान्यता दिली आणि सरकारने स्पष्टपणे सांगितले की येत्या दहा ते पंधरा दिवसांच्या आत पूर्णपणे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजेच की येत्या दहा ते पंधरा दिवसांच्या आत सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. जर आज तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या झाले नाही तर परवा दिवशी होतील. अशा पद्धतीने आता रक्कम जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी धाराशिव देखील जिल्हा बघायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमरगा, कळंब, परंडा, भूम, लोहारा, त्यानंतर वाशी अशा आठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंढा, नागनाथ, कळमोरी, सेनगाव आणि वसमत अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचा पॅकेज या ठिकाणी जाहीर केलं होतं. त्यानुसार सुरुवातीला किती तर आठ हजार कोटी जमा झाले. त्यानंतर सरकारने अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मान्यता दिली आणि त्याचबरोबर सरकारने आता रब्बी अनुदान देखील वाटप करण्यासाठी मंजुरी दिली असून आता राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाकरिता सरकारने सात हजार आठशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा जाहीर केला असून यामध्ये मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी चार हजार चारशे शहाऐंशी कोटी, विदर्भातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार पाचशे चौवेचाळीस कोटी, पुणे विभागातील शेतकऱ्यांसाठी सातशे पंच्याऐंशी कोटी तर कोकण विभागातील शेतकऱ्यांसाठी एकोणतीस कोटी अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रब्बी अनुदान देखील या ठिकाणी जमा होणार आहे. सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होत असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही आणि सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन कामे करण्याच्या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होत आहे. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर फार्मर I D काढून घ्या किंवा आता सरकारने काय सांगितलं आहे तर बघा, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याचे आव्हान या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. आणि त्यानंतर दुसरं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. ही जी रक्कम आहे ती फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आता पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये देखील एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती देखील आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी फक्त राहिलेला एक ते दोन मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा देखील प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे आणि त्यातच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता सरकारने अधिकृतपणे तारीख या ठिकाणी जाहीर केली नसली तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, ती म्हणजेच की पीएम किसान योजनेचा आगामी एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती याच नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि साधारणतः या ठिकाणी अजून पाच ते दहा दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे आणि त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये येत आहे, कारण की हप्त्याच्या लाभाकरिता ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची ही देखील अतिशय महत्त्वाची अपडेट होती. आणि शेतकरी मित्रांनो, आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटत आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.